चल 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 चल, ए, ठीक आहे, चल. चला चला चला.
चला चला.
त्याला घे, साईडला घे.
मागे घे जरा, तुझे मागे. ए सौरभ, सौरभ मागे, सौरभ.
ए ये मागे ये, चल.
जितेंद्र आव्हाड हे जे आहेत, कलेक्टर ऑफिसला जे आहे भेट देणार आहेत. आपण शाळेमध्ये जो काही पोषक आहार जो आहे तो दिला जातो, त्यामध्ये
ए, चला ना लवकर यार.
जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झालेलं पाहायला मिळतंय.
हे आपली लोक या ना पार्टी यार.
सर नाहीये.
अशी माहिती मिळते आहे की पोषण आहार तुम्ही बोला नाही तर
हे मागे घे.
अशी बातमी हाती आली आहे.
अरे फ्रेम मध्ये येतोय नाही मागे.
24 लाख विद्यार्थ्यांना अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं, ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून प्रथिन म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इव्हन त्यांच्या
थोडा हात खाली कर. अरे तू तो फ्रेम चुकीचा आहे.
मेंटल हेल्थला देखील हेल्पफुल असतं.
हा बरोबर. झूम कर, झूम कर.
अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याने, पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावी हे दुर्दैवी आहे.
अरे आउट आउट, झूम आउट. अजून आउट.
एकीकडे आपण लाखो करोडो कराचे आंतरराष्ट्रीय करार करून आलो आणि स्वतःच्या घरात अंडी बंद करून टाकतो, बाकी काय सत्व मिळतं ते बंद करून टाकायचं.
त्याला सांग ना तोंड बाजूला घे. शुभम, मान खाली घे तुझं मान.
आता काय महाराष्ट्रात फक्त बोर्नव्हिटा पोरांनी खाणाऱ्या पोरांनी जगायचं का? दुधात बोर्नव्हिटा पोरा टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच महाराष्ट्र आहे का?
शुभम,
गरिबांचा हा महाराष्ट्र नाही का?
कोणी रे?
मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का? या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का?
हे बाळा मागो.
आणि म्हणून आपण हे योजना सुरू करावी. आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे महाराष्ट्र बीजेपी शासित मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली.
लगेच ना.
आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळा यांनी अंड्यांचं प्रमाण वाढवलंय. हा कुठेतरी छुपा अजेंडा तर राबवत नाही ना मनुवादाचा? कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळत युद्ध सुरूच आहे, मांसाहार विरुद्ध शाकाहार. आणि शाकाहारांनी समाज संख्येने कमी आहे. आज 90% महाराष्ट्रातले लोक परंपरेने मांसाहारी, पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असतं, राजकीय, शासकीय, त्यामुळे अंड्यांवरती आलंय. तेव्हा शासनाने हे मांसाहारी शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं. आणि त्याला जगभरातनं तज्ज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय.
क्या करत त्यांना कार्यकर्ता आहे.
ब्राह्मणवाद देखील तुम्ही असं म्हणलंय, एकंदरीत काय एकंदरीत आता वादाला
हा असं आहे की हा हे शाकाहार येतो कुठनं, हा वाद येतो कुठनं? आणि ज्याला जे आवडतं ते खाऊ द्या ना. आता शाळेत पण तुम्ही हे सुरू करणार का? मग द्या आमच्या पोरांना सकाळ मस्त गरम दूध, कॉम्प्लान, बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स वगैरे टाकून देतो आम्ही.
कोण भाई आहे अशोक तू आहे का?
आमची पोरं प्यायला तयार आहेत.
भाऊ प्रेम नको रे बा.
एकच प्रश्न विचारतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ?
सर, हिंदी में.
नाही, माझं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींना सांगा की तुमचे आम्ही 50 रुपये कापतो आहोत आणि ते आमच्या छोट्या भावांना देतो आहोत. लाडक्या बहिणी नाही म्हणणार? लाडक्या बहिणींना सांगा की तुमचे 50 रुपये कापून आम्ही छोट्या भावांना आमच्या अंडी देणार आहोत. त्या लाडक्या बहिणी प्रेमा खातर.
Sir, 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 बुरख्याचं पत्र दिलेलं आहे.
धनंजय मुंडे यांची पाठराखण केली जाते, त्यांनी काहीच केलं नाहीये.
नामदेव शास्त्री महाराजांनी कोणाची पाठराखण करावी हे सांगण्या इतका काय मी मोठा नाही. पण ही पाठराखण करत असताना संतोष देशमुख बाबतीत त्यांनी जे विधान केलं ते आधी तिथे मारहाण झाली आणि मग तो जे काय हे बोलणं योग्य नाही. या गादीची एक परंपरा आहे, वनगाडाच्या गादीची एक परंपरा आहे. या गादीचे मुख्य मठाधिपती होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर समर्थक होते, कट्टर. आता मी नामदेव शास्त्रींना विचारतो, नामदेव शास्त्रीजी, मी नावं वाचून दाखवतो. गेल्या काही वर्षांमध्ये खून झालेल्यांची नावं आहेत. संगीत दिगोळे वंजारी, पाच काकासाहेब गर्जे वंजारी, महादेव मुंडे वंजारी, बापू रंधळे वंजारी, बंडू मुंडे वंजारी. ज्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले, महादेव गीते वंजारी, सातभाई सहदेव सातभाई वंजारी, राजाभाऊ नेहरकर वंजारी. ज्यांच्या खुन्यात अडकून त्यांना बर्बाद करण्याचा कट रचले गेले, शिवराज बांगर वंजारी, बबनभाऊ गीते वंजारी, रामकृष्ण बांगर, विजयसिंह बांगर वंजारी, प्रकाश मुंडे वंजारी, राजाभाऊ फड वंजारी. यांना न्याय मिळणार आहे का? यांना न्याय मिळणार आहे का? आपण कसलं समर्थन करतोय? खून कोणी केला मी 100% सांगतो, खून धनंजय मुंडेंनी केलेला नाही. पण ते निर्दोष आहेत का? नाही. ह्या गँगला पोषण्याचं, मोठं करण्याचं काम, राजकीय राजाश्रय देण्याचं काम त्यांनी कळत न कळत केलंय ना. आणि एका गादीने द्वेष, सूड ह्याच्या विरोधात भाष्य करायचं असतं. शांतता निर्माण होईल, प्रेमाचे संदेश द्यायचे असतात. त्यांच्याकडनं अशा कृत्याबाबत भाष्य करणं हे मला तरी पटलेलं नाही. ते माझ्या दृष्टीने अत्यंत आदरणीय आहे, अत्यंत आदरणीय आहे. आदरणीय माणसाने आपल्या शब्दांना मर्यादा द्याव्यात असं माझं मत आहे. त्यांनी संतोष देशमुखांबद्दल केलेलं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे.
सर, सर, बुरखाबद्दल 10वी 12वीच्या परीक्षेमध्ये बुरखा जितेंद्र.